ज्यांना कोणालाही कुत्रं पाळायची आवड आहे त्यांनी बाहेरची कुत्री का पाळायची? खूप महागडे कुत्रं, त्यांचा दवाखान्याचा वेगळा खर्च, खाण्याचा वेगळा खर्च, इतका खर्च करून देखील आपण बाहेरची कुत्री घेत आहोत, पाळत आहोत. मग आपले भारतातील कुत्र्यांनी कुठे जायचं? त्यांना पाळा ना तुम्ही. बाहेरच्या कुत्र्यांपेक्षा आपली भारतीय कुत्री अतिशय हुशार आहेत. त्यांना तुम्ही कधी चपाती चारा, काही पण चारा, तुम्ही कधीतरी एकदा तुम्ही त्यांना मदत करून बघा, ते तुम्हाला आयुष्यभर नाही विसरणार, जाणीव ठेवणार ते. म्हणून विदेशी सोडा, स्वदेशी घ्या, स्वदेशी गाई पाळा, स्वदेशी गाई, स्वदेशी कुत्री पाळा. ज्यांना अफोर्ड होत आहे त्यांनी मिनिएचर काऊ, तुम्ही छोट्या छोट्या गाई पण बघितल्या असतील, तर कुत्री सोडून गाई पाळायला सुरू करा. कारण आपल्याच मूर्खपणामुळे आपले देशी कुत्र्यांचे हे हाल आहेत आणि देशी गाई कत्तलखान्यामध्ये जात आहेत. आता तरी जागे व्हा. नॉनव्हेज नॉनव्हेज खा, काय करणार आहेत खाऊन नॉनव्हेज? काय करणार आहेत विचारा स्वतःला. खाऊन खाऊन काय करणार आहेत तुम्ही त्या प्रोटीनचं?